नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद सी एन जी भरायला गाडी आज जाऊन पाच तास झाले तरी बाहेर येत नाही स्टँडवर स्वच्छतागृहात पाणी नाही वारकऱ्यांनी केला प्रताप सरनाईक यांच्यासह महाराष्ट्र शासनाचा तीव्र निषेध पुणे सासवड डेपोमध्ये वारकरी प्रवासी यांच्या हातोनात हाल झाले शौचालयात पाणी नाही तसेच बस डेपोमध्ये गेले असता सीएनजी भरण्यासाठी सीएनजी उपलब्ध नाही पाच तास वाट पाहून पंढरीचे वारकरी आतोनात त्रस्त झाले काल सोमवार दिनांक सात जुलै रोजी दुपारी दोन वाजता सासवडमध्ये आलेल्या गाड्या सुटत नाही म्हणून वारकऱ्यांनी पाच तास वाट पाहून तीव्र आंदोलन केले भिवंडी मुंबई वाडा कल्याण पनवेल येथील प्रवाशांच्या हातोनात हाल झाले मात्र त्यांच्या या गैरसोडी सोयीकडे डेपो आणि प्रशासनाचे दुर्लक्ष केले असल्याचे वारकऱ्यांनी सांगून मंत्री प्रतापराव सरनाईक यांच्यासह महाराष्ट्र शासन हाय हाय अशा घोषणा करून तीव्र निषेध व्यक्त केला अखेर रात्री दहा नंतर गाड्यांमध्ये सीएनजी भरून गाड्या सुटल्या अनेकांची सात ते आठ तास रखडपट्टी झाली हिंदुत्ववादी सरकार महाराष्ट्रातील मराठी माणसांच्या हिंदूंच्या सर्वात मोठ्या यात्रेकडे आषाढी वारीकडे दुर्लक्ष करते ही भावना वारकरी संप्रदायासह संपूर्ण महाराष्ट्रात उमटली आहे आणि या घटनेचा वारकरी संप्रदायासह सह सा, संपूर्ण महाराष्ट्रात निषेध व्यक्त केला जात आहे आवाज साठी मिलिंद खारपाटील त्यांना वॉशरूमला जायला पाणी नाही तिथे विभाग अधिकारी करायला पाहिजे जे अधिकारी आहेत त्यांनी बंद केलं लोक ते बघतात ना दोन वाजल्यापासून लोक इथं पाच एवढी लाईन कशाला पाहिजे वारकरी एवढी थकून येतात दिंडी सोबत जातात सकाळी पाच वाजल्यापासून चार वाजल्यापासून उठलेले असतात बिचारी

आता वारकर लोकांना काय डिसिजन देणार फक्त आता भाजी चालेल ठीक आहे आपण आंदोलन करूया एक आहे आता इथून पुढे प्रवास किती तास होणार आणि पुढे रिक्षावाला किती वेळ होणार रात्री

तर ठीक आहे एक ही बस बाहेर जाऊन देऊ नये कारण काय भरवू नये हेच आहे काहीतरी करायला नाही ठीक आहे ताई सपोर्ट आम्हाला थोडाफार करा हा कारण वारकरी लोक हल्लीच पाहिजे सपोर्ट ठीक आहे वारकरी लोकांना भेट दिली

किंवा या महामंडळाकडे नियोजन पाहिजे होतं बरोबर आम्ही कोणालाही दोष देत नाही कोणत्याही सरकारला देत नाही परंतु ज्या महाराष्ट्र सरकारने हजारो लाखो आज निवडले आता पंढरपूरवरून सोरगड इथल्या स्वर्ग बस स्टॉपला आहेत ना सध्या का सासवट इथे सर्व गाड्या इथे बोलवल्या त्यामुळे इथे ची उत्तम सोय करायला बसल्या पाहिजे बोलत नाही

पाहिजे त्याच्या पुढे कधी अशी या वार कधी लोकांची हालतवाल्याचा प्रॉब्लेम आहे का सीएनजीचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला पण हे घेतात ना कॉन्टॅक्ट घेतला असेल ना आता तुम्ही किती घंटे महामंडळ जे आहेत ना येऊन किती घंटे झाले तुम्हाला चार वाजता आलोय आज दहा वाजता दहा वाजता आले चार वाजता आले आज चार वाजता आले काही लोक आता तुम्ही जाणार कुठे आहेत पंढरपूर अंबाडी मुंबई की तुम चुन बस अटकली है का बोला तुम्हें किसता आया दिन हजता का बोला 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 समस्या आहे का एन जी भरायला गाडी केलेली आहे पाच पाच घंटा एन जी भरून येत नाहीये ही सर्व वारकरी लोक आहेत इथे हडपसर मध्ये येऊन आहे ना बसलेले आहेत पूर्ण बस स्टॉप ला पूर्ण वारकरी आहेत बसवट मध्ये गाडी आहे बस डेपोला आहे सर्वांची नाटका चालू आहेत डेपो वाल्यांची कारण सहा घंटा आहेत दोन वाजल्यापासून ही लोक पंढरपूरवरून येऊन इथे येऊन बसलेले आहेत आतापर्यंत साडेआठ नऊ वाजलेत पुन्हा सासवड